नगरपरिषद कॉम्प्लेक्समधील दुकानाला लागली मोठी आग. दुकानातील सर्व साहित्य जळून झालं खाक, लाखोंचं नुकसान. बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरात असणाऱ्या नगरपरिषद कॉम्प्लेक्समधील एका दुकानाला आग लागल्यानं दुकानातील सर्व साहित्य जळून खाक झाल्याची घटना आज सकाळी उघडकीस आली आहे. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार नांदोरा रोडवर असलेल्या नगरपरिषदेच्या कॉम्प्लेक्समध्ये रॉयल कार डेकोर नावाचं एक दुकान आहे. काल रात्री दुकानदार आपलं दुकान बंद करून घरी गेला असता सकाळी 7 वाजताच्या दरम्यान त्याला एक फोन आला की तुमच्या दुकानाला आग लागली आहे. दुकानदार तात्काळ आपल्या दुकानावर पोहोचला, मात्र तोपर्यंत संपूर्ण दुकानात आग मोठ्या प्रमाणात लागलेली होती. दुकानदारानं तात्काळ अग्निशमन दलाला याबाबत फोनद्वारे कळवलं. अग्निशमन दलाची गाडी तात्काळ घटनास्थळी दाखल झाली व आग विझवण्याचा आटोकाट प्रयत्न केला, मात्र तोपर्यंत दुकानातील असणारं सर्व साहित्य जळून खाक झालं होतं. सदरची आग ही शॉर्ट सर्किटमुळे लागली असावी असा प्राथमिक अंदाज अग्निशमन दलाच्या कर्मचाऱ्यांनी व्यक्त केला. या लागलेल्या आगीमध्ये दुकानदाराचं लाखोंचं नुकसान झालं.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या व ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आमच्या सूर्या मराठी न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.